आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. लोणार ते वेणी पांदन रस्ता हा मातोश्री ग्राम समृद्धी शेत पांदन रस्ते योजनेअंतर्गत मंत्रालय मुंबईकडून तेवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी शासन निर्णय काढून पान क्रमांक झिरो तीन वर अनुक्रमांक चौतीस नुसार मंजूर करण्यात आला होता. त्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आंदोलन करून सदरील रस्त्याचे काम होण्यासाठी आंदोलन केले होते व तहसीलदाराने सदरील काम सुरू करण्यात येईल असे आश्वासन दिले, परंतु आजपर्यंत सदरील पांदन रस्त्याचे काम सुरू झालेले नाही. पावसाळ्यात या रस्त्यावर गाडी घोडी तर काय पायी सुद्धा चालता येत नाही. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे, शहर प्रमुख गजानन जाधव सर, ज्येष्ठ शिवसैनिक सुदनजी अंभोरे, शहर संघटक तानाजी मापारी यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी तहसीलदार यांच्या दालनावर ठिय्या आंदोलन केले. यानंतर उबाठा बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपालभाऊ बच्छिरे यांनी पत्रकार परिषदेत या आंदोलनाची माहिती दिली.
आज आम्ही लोणार तहसीलमध्ये हे आंदोलन केलं. तेवीस डिसेंबर दोन हजार बावीसला मातोश्री शेत पाणंद रस्ता विकास योजनेच्या अंतर्गत लोणार ते वेणी हा शेत रस्ता पाणंद रस्ता मंजूर झालेला आहे. त्यानंतर आम्ही सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला आंदोलन केलं आणि सदरील रस्त्याचं काम करण्यात यावं अशी मागणी तहसीलदार लोणारला केली, परंतु त्यांनी यावर कुठलीही कार्यवाही केली नाही. त्यामुळं आज पुनश्च आम्ही तिथे ठिय्या आंदोलन केलं आणि सदरील रस्ता हा पाणंद रस्ता लोणार ते वेणी हा पाणंद रस्ता त्वरित करण्यात यावा याची मागणी करण्यासाठी आम्ही ठिय्या आंदोलन केलं. मी डॉक्टर गोपालसिंग बच्छिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक. जय महाराष्ट्र.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.